नाश्ता करा उठकी.
मी झोपणार आहे.
कशाला झोपणार आहे?
मी नाही नाश्ता करणार.
कशी करत नाही? तुझा बा करत नाश्ता का करत नाही बघतोस. मज्जा धावतो तुम्हाला नाश्ता कसा चारायचा असते.
दे.
जरा बिरा काय ना पोट भरून खायचे, नाहीतर असं बुक्का घालणार बुदुक करून हा.
मला असू दे. नको. नको.
शहाणे माझे बाळ. घरातल्या स्त्रिया जे काम करू शकतात ते कोणच करू शकत नाही. सगळ्या आपल्या ताईंना सल्यूट आहे आपला. मॉर्निंग भावांनो आणि माझ्या बहिणीनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आमच्या राणी सरकार आज उठून बसले जात, काय झोपलेलं नाहीत. तोंड बिंड धुतले मस्तपैकी. मी नाश्ता तयार लागलेलो तर आईसाहेबांनी मला हाक मारली तोंड धु म्हणून. तोंड धुवून घेतलं आईसाहेबांचं मस्तपैकी. आईसाहेबांचं तोंड धुतलं, नाश्ता करायला तुम्ही कांदा कापालतो, कापता कापता मला म्हणले तोंड धु म्हणताना बाहेर जाऊन मस्तपैकी तोंड धुवून आलो. नाश्ते तयार केले, इथं पोहा भिजत घातल्यात, इथं कांदा ठेवलाय. लई दिवस झाला, आठ सात आठ दिवस झाला असतील पोह करून नाश्त्याला केलं नाहीत. मग मम्मी म्हणले आजच्या दिवस जरा नाश्त्याला पोह कर. मस्तपैकी चमचमीत पोहा आपलं तयार झाल्यात भावाने आणि माझ्या बहिणीनो. आणि मला बरेच जण म्हणाल ते रोज रोज तेच काय नाश्ता करतोस म्हणून. मला का त्यांना एक सांगायचं माहिती आहे काय भावानं, मी जे करतोय ते तुम्हाला जमणार पण नाही, त्यामुळे तुम्ही लक्ष देऊ नका. रोज रोज करतोय मी, तीन दिवसातून चार दिवसातून वेगळा नाश्ता करते, ते तुम्हाला जमणार पण नाही आणि तुम्ही माझ्या नादाला पण लागू नका. कारण कसं आहे माहिती आहे काय, तुमचं काम फक्त नावं ठेवण्याचं. नाश्ता करून ठेवले आणि आमच्या आई आईसाहेब बघा झोपल्या. दोनच मिनटं झालेत नाश्ता करून आले तोवर झोपली. आत्ता आवरलेलो, नुसताच आवरलं तोवर झोप आली यासनी, झोपले. मी जाऊन येतो तोवर पाहुणे सोडून येतो आणि मग बघतो नाश्ता करायचं, पा भांडी धुवायची, आंघोळ करायची. चला नाश्ता करा उठकी.
मी झोपणार आहे.
कशाला झोपणार आहे?
झोप आल्या.
झोप बीप काय नाही, उठ नाश्ता करायचं मग झोपायचं.
मी नाही नाश्ता करणार.
कशी करत नाही? तुझा बा करत नाश्ता का करत नाही बघतोस. चारतो तुझे नाक दाबून घशात चारतो, उठ नाही तर. उठ चाट दिशी, उठतेस काय?
नाही उठणार.
तुझा बा उठेल, कशी उठत नाहीस बघतो थांब.
नाही करणार नाश्ता.
तुझा बा कर बघ.
नाही करणार.
आमच्या बाळाची जरा नाटकी चालल्या, तुम्हाला दावतो थांबा जरा. त्यांना जरा बाळाला आमच्या उठून बसलो, नाश्ता करणार नाही म्हणाल्या. कसा करत नाहीस ते मी पण बघतोच. उठ, नाश्ता केल्याशिवाय सुट्टी नाही आज. आपला चमचमीत भाव भावानं आणि माझ्या बहिणीने तयार झाल्यात काय. आईसाहेब आमच्या नाही म्हणाले नाश्ता करायला. आता तुम्हाला दावतो मी नाश्ता कसा चारायचा असते. मज्जा दावतो तुम्हाला नाश्ता कसा चारायचा असते. नाही म्हणाल तीस ना नाश्ता करायला, दावतो थांब तुला.
त्याला असू दे.
जरा बिरा काय ना पोट भरून खायचे, नाहीतर असं बुक्का घालणार बुदुक करून हा.
मला असू दे. नको. नको.
शहाणे माझे बाळ की तू, शहाणे माझे बाळ. एक घास, एक घास माझा, एक घास तुझा, एक घास माझा गो माझ्या माझ्या. हा शहाणे, मी एक खातो तू एक खायचा. हा असं मस्त झालं. मीठ जरा जास्त पडलं की नाही वय मग
होय.
असं चारा लागते रोज आमच्या बारक्या पोरग्यासारखं करतात आई साहेब. काय जरा भुका नसल्या की नाही असं करते, मग गोळ्या खायचं बोंबत्या म्हणताना की नाही असं बारक्या पोरग्याला चारा लागते. काय करायचं सांगा आता. चला अकरा. ऐ शाबास शहाण माझे पिल्लू. नजर काढा थांब तुझी.
<laughs> पाय दे. हा कसं आहे काम आपल्या ह्याच्यामध्ये बारक्या पोरग्याला की निवांत. असं मला भुका नसतात तरी पण नाश्ता खायला लागतोय. मी नाही खाल्लं की ती पण खात नाही. आता झोपलेली, मी नाश्ता केलो, गरम गरम पोह केलं, तेवढंच झोपली. मला म्हणली झोप आल्या, मी काय नाश्ता करणार नाही, मी सोडतोय वय मी नाश्ता केल्याशिवाय. असं करायचं असते. जबरदस्ती दाखवायला लागलं तर जातात चालते, पण प्रेम हे दिसलंच पाहिजे, बरोबर आहे ना? कसं आहे, आपल्याशिवाय त्यांना कोणी नसते, त्यामुळं आईवडिलांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. जन्मसिद्ध हक्क आहे देऊ असं म्हणायचं आणि करायचं असते. बायकोवर कसं प्रेम दाखवता की नाही तसं दाखवायचं असते आईवर. चला करा ए माझं बा येऊ. मला बारका असताना कसं करतो माहिती आहे का? मांडी वाढव पाडायची, असं नाक दाबायची आणि वरून दूध ओतायची तोंडात. नको पितोच काय घालू एक पाटीत बुक्की या असं करणार. आता असतंय आधी कसं आहे झालं का, पितोच काय गोळी खायला नको पण खातोच काय, डोळे एवढं बटाट्यागत करणार असे. आता गोळी खाताना नको मला नंतर खातो, नंतर खातून देतोय मी, नंतर असं नाक धरायचं नाही, असं कोंबायची, नंतर बिंतर काय नसतंय.
ऐक,
सपलं की सांगत जा जरा, नाही ते पोह गार होतील सगळं, गरम गरम आहे गार होतील सगळं पोह.
तू का निम्म तू निम्म खा.
हा मी निम्म खाल्लं, मला माहिती आहे मी खाल्ल्याशिवाय तो खाणारच नाहीस, मला माहिती आहे. कंटाळा आला मम्मी मला,
झोप.
डोकं दुखायला माझं. अजून भांडी धुवायची आहेत मला, भांडी धुवायची आहेत, आंघोळ करायची अजून. कंटाळा नको वाटायला आता भांडी धुवायला का नाही, लय थंड वाजायला लागल्या बाहेर. ते पाण्यात असा घालायचं म्हटलं की नाही डोकं फिरते. त्यात आमच्या आईसाहेब लागल्यात नाश्ता नको नाश्ता नको करायल्यात, म्हणताना मला इथेच जात नाश्ता करत बसायला लागले. तेवढंच जरा कसं मी खाल्लं की नाही व्यवस्थित खाते म्हणताना असं जरा करावं लागतं रोज, नाहीतर मग मला वरडा लागतो सारखं खाकी खाकी करून. त्यापेक्षा आपण चाललेलं परवडते. शान माझी पिल्लू माझी शान माझं बाळ. मस्तपैकी भावाने माझ्या बहिणींना नाश्ता करून घेतो. व्हिडिओ लय मोठा होईल. पाचच मिनिटं झोपलेलो दुपारचं, जरा नुसता तर डोळा लागलेला तेवढ्यात पाणी आले. मला काय पाणी म्हटल्यानंतर काय बोलायचंच नाही. केव्हा बी पाणी सोडतात, मोटरीचा आवाज येत असेल तुम्हाला, त्याच्या आवाजानं उठलो मी. नुसता डोळा लागलेला, बारीक पण डुलका लागला, तेवढाच आवाज आला. सकाळी मी पाणी आणून ठेवले बरं का, चार कॅप आणून ठेवलं, संध्याकाळी धुणं धुणं मांडायला होते म्हणून, आणि आजच बरोबर पाणी सोडलं.
काय पर्याय नाही. नशीबच आपलं काय म्हटल्यावर आपण काय करू शकत नाही. आता मोटरचा आवाज तुम्हाला येत असेल त्यामुळे माझा आवाज कमी येईल. आमच्या आईसाहेब आपल्याला अजून आईसाहेबांना पण उठवायचं आवडतो. आपल्याला नशीबच असलं भारी आहे बाबा, त्याला आपण काय करू शकत नाही. आता आमच्या आईसाहेब डोळ डोळं चोळत आता उठल्या त्या. कवा नाही ते दुपारचं पडलोय पाच मिनिटं जरा नुसता डुलका लागला तेवढ्यात पाणी आले. तर काय त्याला करू शकत नाही. जग पाणी पण येणं अशा टायमाला सोडलाय की नाही काय दिसत पण नाही. सगळ्या अंधारात ना थंडी वाजत्या. पाणी सोडायला इथं गटाराला काय नाही, सगळं बोंबेचे पाहणं सगळं कसं तर करून पाईप आता सोडले. भांडी इथं ठेवले, हे टप एक भरून घेतलं भांडी धुयाला, म्हणजे तेवढ्या पाण्यात होते. कारण हे पाणी सकाळी मी त्या ह्याच्या टाकीतलं भरले, त्यामुळे त्यांना भांडी धुवू शकत नाही. नंतर की नाही उगाच आपलं डोसक्याला ताप म्हणून टाकीतलं पाणी त्यामुळे त्यांना भांडी धुवू शकत नाही आपण. ते एवढे टाकी भरूस तर मी भांडी धुवून घेतो मस्तपैकी, कारण एकदा पाणी गेले की परत पाच सहा दिवस पाणी येत नाही. चला तर पडदिशी भावानं भांडी धुतो. चला. असल्या थंडीत आणि अंधारात भावानं आणि माझ्या बहिणीनं भांडी घासले. खरं हाताने की नाही गार असली हात झाल्यात, बोटा अशी वळणार. बघा इथं आता पाणी ती टाकी लावली, हे टाकी काय गळ्याला हे काय भरायची नाही, ते बॅटरी लावून ठेवलेले काय दिसेना म्हणताना ते टाकी भरला. अजून एवढे सगळं पाणी भरायचं आहे. पण भांडी धुताना की नाही एवढी थंड वाजायली तरी पण काय पर्याय नाही, कारण घरातलं बायका जे काम करतात त्यांना खरोखर सल्यूट आहे भावानो. का माहिती आहे काय, बायका जे करू शकतात ते आपण करू शकत नाही. ज्यांनी जी पुरुष म्हणतात की नाही बायकांना घरात बसून काय काम असते, त्यांनी एक दिवस घरातलं काम लावा म्हणजे कळेल घरात बसून बायका काय काम करतात. कारण घरातल्या स्त्रिया जे काम करू शकतात ते कोणच करू शकत नाही. आपला सगळ्या आपल्या ताईंना सल्यूट आहे, आपला विषय नाही. कारण तुम्ही जे करताय ते आम्ही करूच शकतच नाही. मी पहिला पण मान्य केले, आता पण सांगतो, तुमच्यासारखं आम्हाला जमणार पण नाही. मला जेवढं जमते तेवढं मी करते, मग तेवढं सांभाळून घ्या. चला पाणी भरून घेतो.